आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भाक्षी गावात सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांनी घेतली महिला शेती शाळा. सटाणा, भाक्षी, तालुका सटाणा. भाक्षी गावात शेतकऱ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक 2 अंतर्गत महिला शेती शाळेचे आयोजन करण्यात आले. सदर शेती शाळा सहाय्यक कृषी अधिकारी अर्चना पगार या घेत असून शेती शाळेच्या प्रत्येक वर्गाला महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. तसेच शेती शाळेला NR Mahale, तालुका कृषी अधिकारी सटाणा, VD हॅडीज, मंडळ कृषी अधिकारी लखमापूर, RV Borude, उपकृषी अधिकारी लखमापूर यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. या शेतीशाळेत महिलांना सेंद्रिय शेतीचे फायदे, पीक व्यवस्थापन, पिकांवरील रोग कीड नियंत्रण, पाणी बचत तंत्रज्ञान याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच शेतात प्रत्यक्ष पिकांचे निरीक्षण घेऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आली. श्रीमती पगार यांनी सांगितले की शाश्वत शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे तसेच नैसर्गिक शेतीकडे वळणे आवश्यक आहे. पिकांचा उत्पादन खर्च कमी करून दर्जेदार उत्पादन मिळविणे हे आजच्या शेतीशाळांचे उद्दिष्ट आहे. गावातील अनेक महिलांनी या शेतीशाळेत सहभाग घेतला व प्रश्नोत्तर सत्रात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमामुळे शेतकऱ्यांच्या त्यांच्या शेतातील समस्यांचे समाधान मिळाले असून आगामी हंगामात त्याचा निश्चितच फायदा होणार असल्याचे मत महिलांनी व्यक्त केले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.